वा, वाजवा एकदा सर्वांसाठी जोरदार टाळी. स्त्रियो वैशास विठाला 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 विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठल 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 विठ्ठल
ऐका, स्त्रिया एवढा तर मान सन्मान शास्त्रानं तुमचा जो केलेला आहे अन्यत्र कुठल्याही महाराज संप्रदायानं केलेला नाही. बरं, तुमची मजात नुसती संप्रदायात आहे असंही नाही.
आज आपल्या पत्रिकेमध्ये पाहिलं तर अगदी दोन तीन असणाऱ्या माता माऊल्यांची तुम्ही kirtan ऐकलेली आहेत. बरं, नुसतं महाराष्ट्र शासनानं सुद्धा तुमचा सन्मान केला का नाही? केला. मला वाटतं की तुम्हाला गाडी जर तुम्ही एस टी मध्ये निघाले तर तुम्हाला किती तिकीट आहे? अर्ध. आम्ही याच्यामध्ये एक आठ दहा सात आठ मुलं तेलंगणा राज्यातले, तेलंगणामध्ये तर स महिलांना मोफत प्रवास आहे, मोफत प्रवास आहे. आणखी किती मान सन्मान केला पाहिजे. खरं माता माऊल्यानं तुम्हाला सांगू का, खरी असणारं दुःख आणि खरा असणारा त्रास तर या आमच्या इकडं बसलेले जे बिचारी मंडळी आहे यांना आहे. बरोबर आहे की नाही? अहो, भारतीय संस्कृतीमध्ये आपण सण वार आपल्याला पाठ आहेत. सणवार असणारे भारतीय संस्कृती जपणारी आपण मंडळी आहेत. बघा, लक्षपूर्वक ऐका. आपण भारतीय संस्कृतीमधले जर उत्सव घेतले, हे सगळेच्या सगळे उत्सव कोणाच्या नावानं चालतात हो? तुमच्या नावानं चालतात. एक पंधरा वीस दिवसापूर्वी एक सण होऊन गेला, काय नाव त्याचं? पंचम. हा, पंचमीला महाराज कोणी नटायचो? नटायचं कोणी पंचमीला? महिलांनी नटायचं. वा. आता काल परवा एक सण होऊन गेला बघा, काय? राखी पौर्णिमा. त्या रक्षाबंधनला लुटायचं कोणी हो? एक भाऊ मला माझ्यापाशी महाराज म्हटला, एक बहीण आली माझ्यापाशी, म्हणे महाराज मी राखी बांधली, राखी बांधली यानं मला किती रुपये दिले? दहा रुपये दिले. मी त्या ताईकडे गेलो, म्हटलं का गं तसं वर्षातून एकदा सण येतोय, एकदा सण येतोय, तू थोडे जास्त तरी पैसे टाकाय पाहिजे. तो म्हटला महाराज अगोदर राखी किती रुपयाची आहे बघा, दोन रुपयाचा दोरा बांधती. माझी दुसरी बहीण बघा म्हटला, बघा तिनं म्हटलं क एक दीडशे रुपयाची राखी बांधली, तिला तीनशे रुपये टाकले, म्हणजे डबल मध्ये चालू होत. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की राखी पौर्णिमेला लुटायचं कोणी? तुम्हीच लुटायचं. बरं, दिवाळीला मिरवायचं कोणी? तुम्हीच मिरवायचं. बरं, ते आता संक्रांत वगैरे येते, त्या संक्रांतीला ते तिळाची टिकली कोणाला? महिलांनाच आहे. आता काही दिवसानंतर आपल्या या तुळजाभवानी नगरीमध्ये नवरात्र मोठ्या भव्य दिव्यतेमध्ये आपण साजरा करतो. त्या नऊ रात्रामध्ये नवरात्रामध्ये नऊ कलरच्या साड्या कोणाला? नऊ कलरचे ड्रेस, हा नऊ कलरच्या साड्या. आमच्या काही बहिणी तर अशा असतात, पहिला दिवस आला की लगेच त्या कलरची साडी, लगेच असणारं कॅमेरे फोटो. एखादी जर मात माता माऊली आमची बहीण जर काळी सावळी असली तर एक दोन तीन वर्षापूर्वी त्या काय करायच्या, इन्स्टाला फोटो काढायच्या, म्हणजे थोडी काळी सावळी असल्यानंतर थोडं चेंज व्हायचा. बर, एक एक वर्षापूर्वी नवीन नवीन ॲप आला, कोणता?
कोणता कोणता हा स्नॅपचॅट म्हणून आला. स्नॅपचॅटवर बरंच काही चालतं, बऱ्याच स्टोऱ्या सुद्धा महाराज त्याच्यावर होतात. ठीक आहे, तो विषय वेगळा आहे. स्नॅपचॅट आलं, स्नॅपचॅटवरती फोटो परत लेटेस्टमध्ये काढायले. आणि आता आता या एक दोन एक ह्या चालू वर्षामध्ये नवीन एक ॲप आला. आमची बहीण कितीही काळी असू द्या, तिला गोरं करायचं काम कोणता ॲप करतोय? नवीन आला बघा ॲप, कोणता? रेमिनी. म्हणजे नऊ कलरच्या साड्या की Insta story, Facebook story, WhatsApp story, सगळं सगळं महाराज माता माऊल्या, म्हणजे सगळी मजा नऊ कलरच्या साड्या सुद्धा कोणाला आहेत? तुम्हालाच आहे. इकडं फक्त भारतीय संस्कृतीमध्ये एकच सण आहे, कोणता? कोणता? होळी. होळीच्या दिवशी काय करायचं? अरे नुसतं बोंबा मारायचं. मग ते तुमच्या वाट्याला एकच सण आहे. किती सोशिक मंडळी आहे होळी, आहे की नाही मला सांगा. बघा आणखी एक उदाहरण चालतो आणि पुढे चालतो. ज्या वेळेस दादा तुम्ही जोडीनं प्रवासाला निघताय, जोडीनं प्रवासाला निघताय, आता जोडीनं प्रवासाला निघत असताना हातामध्ये एक पिशवी असते बघा. पिशवी कोणाच्या हातात असते हो? तुमच्या? नाही नाही नाही, तुमच्याच वाट्याला ती पिशवी आहे. बरं दोन पिशव्या आहेत, एक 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 किलोची आहे आणि एक पाच किलोची पिशवी आहे. ती पाच किलो पिशवी कोणाच्या हातात? वा वा वा, तुमच्याच हातामध्ये. बरं आता एस टी स्टँडवरती गेलात, तिथं एस टीची चौकशी कोणी करायची? तिनंच. म्हणजे एवढं पळून सुद्धा तिथं भांडायला बायको मोकळं करत नाही, त्या एस टी स्टँडवर सुद्धा भांडते काय फुगते काय सगळं चालतं. या बिचाऱ्याला महाराज एस टीची चौकशी करावी लागते. बरं त्या गाडीत बसताना सगळी धडपड कोणाला होती सीट पकडण्यासाठी? नाही नाही नाही, तू मागून ये, मी जागा पडतो. आता जागा पकडली, जागा पकडल्यानंतर खिडकीच्या जवळची जागा कोणाला हो? यांना. आता दोन जागा आहेत, एक खिडकीच्या आणि एक अलीकडे. खिडकीजवळ बसायला कोण? बसायला सुद्धा याच आहेत. बघा कशा अनुभवाचे बोल आहेत, कशा कळ्या खोलतायत. बरं पुढं ऐका. बरं आता एस टीला एक तासभर तरी थोडा वेळ असतो. मग या काय माता माऊल्या निवांत बसत नाही, त्यांना एक आवाज येतो बघा तिकडं. कशाचा? एक चरखा चालू असतो आणि तिकडून आवाज येतो, रस प्यायला ये म्हणलं माय. लगेच म्हणती रस आणा. तो बिचारा रस आणून देतो. बिसलरी आणा, कुरमुरे आणा, मुरमुरे आणा, शेंगदाणे आणा, फुटा, सगळं खाती. सगळं खाल्ल्यानंतर हातामध्ये लिंबू असतो, ओमीची गोळी असते, पण एवढं खाल्लेलं असतं की तिथंच काय करते? वांती करते. आता एवढं उलटल्यानंतर सुद्धा तिथं सरळ बसावं लागतो. कोणाला? तुम्हालाच. एक मी तिकडं बासरला काल्याचंच kirtan होतं, तिथं मी हा विषय सांगितला. एक म्हातारं उठलं, म्हणे महाराज उलटी केल्यानंतर नुसतं बसावंच नाही लागत, कधी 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 पुसावंही लागतं. म्हणजे किती दयनीय अवस्था आहे मला सांगा यांची. बरं, आता प्रवास निघाला, निघाल्यानंतर तुम्ही जर माझ्या पाहुण्याकडे आलात तर तिथं तुमच्या लोकांनी माझा कसा अपमान केला हे सुद्धा अपमान करून वागा ऐकावं कोणाला लागतं? यांनाच. आणि या जर तुमच्याकडे गेल्या तर तिथं कसं तुम्हाला बोलायची अक्कल नाही हे सुद्धा कोणाला ऐकावं लागतं. म्हणजे किती अजून तुमचा मान सन्मान पाहिजे. संप्रदायानं सुद्धा मान सन्मान केला. मी तुम्हाला विषय सांगत होतो की स्त्री स्त्रीची चर्चा ऐकू नका. स्त्रीची चर्चा आपण ऐकत असाल तर आपल्या अंतःकरणामध्ये काम नावाचा विकार उत्पन्न होतो. पण मा ऐका, नाथ बाबा म्हटले नको नको स्त्रियाचा परमार्थ, नको नको स्त्रियाचा परमार्थ. म्हणजे महाराज आमचा परमार्थ नको. बघा, गुरुवर्य चंद्रशेखर महाराज देगलूरकर यांच्या मुखारविंदातून मी हा प्रसंग ऐकला होता. जर साधक जर साधक पुरुष असेल तर त्याच्यासाठी नाथबाबांनी हे प्रमाण वापरलं की नको नको स्त्रियाचा परमार्थ. आणि आमची साधिका जर स्त्री असेल, साधिका जर स्त्री असेल तर तिच्यासाठी सांगितलं नको नको पुरुषाचा परमार्थ. बघा, ज्या वेळेस कृष्ण परमात्म्याने काला केला, काला केला एकाही स्त्रीला तिथं येऊ दिलं नाही. आणि ज्या वेळेस आमच्या कृष्ण परमात्म्याने रास क्रीडा केल्या तिथं एकाही पुरुषाला येऊ दिलं नाही. विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठल.
नंबर दोन, धनाची चर्चा आपण ऐकली नाही पाहिजे. म्हणे महाराज धनाची चर्चा आम्ही ऐकली नाही पाहिजे का हो? तर आपल्या अंतःकरणामध्ये लोभ नावाचा विकार उत्पन्न होतो. लोभ नावाचा विकार उत्पन्न होतो. बघा, आपण एखाद्या जर ठिकाणी ऐकलं की म्हणे सोयाबीनचा महाराज भाव या या ठिकाणी दुपटीनं येतोय, आपण लगेच तिथं जातो. बरं, नुसतं एकटा जात नाही, शेकडो लोकांना तिकडं वळवतो. आणि तो विचार असणारा लोभापायी, तो विचार असणारा एक दिवस सगळी सोयाबीन घेतो आणि कुठंतरी विदेशात जातो. म्हणजे हे नुकसान झालं कशामुळं? तर केवळ आणि केवळ लोभापायी झालं. बघा, आमची तरुण मंडळी आहे महाराज, तरुण मंडळी मोबाईल खेळत असताना ऑनलाईन अनेक रमीसारख्या गेम आहेत. त्यांना वाटतं की मी शंभर रुपये जर खर्चले तर मी डायरेक्ट एक लाख रुपये मला आले पाहिजे. अरे, या पंधरा दिवसातले आपण उदाहरणं जर ऐकली, कित्येक तरुणांनी आयुष्य बर्बाद केलं, घरातल्या घरातल्या घरात गळफास घेतलाय. म्हणून सावधान तरुण हो. माझ्या माता माऊल्यांना विनंती आहे, नेमकं आपण मुलाकडं मोबाईल देतोय, नेमकं तो त्याच्यामध्ये करतोय काय, तो गेम खेळतोय का? कित्येक तरी तरुणाई आमची डिप्रेशनमध्ये जाते, कित्येक उड्या मारतायत. इथं जवळ पाडोळीचं एक उदाहरण आहे, एक आठच दिवस झाले अगोदर त्या मुलानं मेसेज केला. एखादं श्रद्धांजली अर्पण करत असताना अनेक गाणी लावली जातात.
ऑनलाईन गेम खेळत होता, बर्बाद आयुष्य झालं, लाखो रुपयाचं कर्ज त्याच्यावरती होतं. त्यानं अगोदर स्वतःचा भावपूर्ण श्रद्धांजलीचं स्टेटस लावलं, गाणं लावलं, सेंड केलं आणि नंतर काय केलं, इथली आपली पाडोळीजवळची एक आठ आठ दिवसापूर्वीची घटना आहे बघा. म्हणून तुम्हाला विनंती आहे की या लोभापायी माणसात बर्बाद व्हायला लागली. आणि तिसरं जे असणार आहे ते म्हणजे एक असणारं नास्तिकाचं चरित्र आपण ऐकू नये. का महाराज आम्ही नास्तिकाचं चरित्र ऐकू नये हो? तर आपल्या मनामध्ये क्रोध नावाचा विकार उत्पन्न होत हो झाल्याशिवाय राहत नाही. बघा, आपण असणारी संप्रदायातली अनुयायी मंडळी आहात. एखादा जर मनुष्य इथं आला आणि इथं मोठमोठ्यानं सांगायला म्हणे का हो, जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा असणाऱ्या पाण्यात बुडाला, तुकोबारायांचा खून झाला, माझ्या माऊलीनी भिंत चालवलीच नाही, असे जर उद्गार करायला लागला तर तुमच्यातील एखादी मंडळी आल पुढे येऊन त्याची गच्ची पकडून दोन थोबाडी दिल्याशिवाय राहणार नाही. का? कारण तो नास्तिक आहे आणि आपण तर प्रमाण ऐकणारी मंडळी आहेत. चालविली जड भिंती हरली चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगाती ज्ञानोबा माझा, ज्ञानोबा माझा, रेड्या मुखी वेद वदविला, गर्भद्विजांचा हरविला.
अंगयाची भ्रांती ज्ञानोबा माझा, ज्ञानो गर्भद्विजांचा
म्हणजे असले अनेक प्रमाण भेटताय. असा जर मनुष्य उठला तर आपल्या मनामध्ये क्रोध नावाचा विकार उत्पन्न झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून महाराज म्हटले, या तीन चर्चा ऐकण्यापेक्षा स्त्रीधन नास्तिक चरितम न श्रवणीयम हे चर्चा ऐकून आपलं अधपतन करून घेण्यापेक्षा आपण सर्वात महत्वाचं आपण चर्चा ऐकावी, चरित्र ऐकावं. कोणाचं चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळू. म्हणजे आमच्या कृष्ण परमात्म्याने साधूचं चरित्र आणि देवाचं चरित्र आपल्या आपल्याला एक ऊर्जा तयार, आनंद आणि समाधान देणारं हे चरित्र आहे. म्हणून आपण साधूची कथा ऐकावी आणि देवाचं चरित्र ऐकलं पाहिजे. म्हणून आजच्या दिवशी आपल्याला कृष्ण परमात्म्याचं चरित्र ऐकायचंय. चरित्र ते उच्चारावे केले देवे गोकुळे. बघा, आपला एक वेळ थोडा राहिला, एक वीस मिनिटामध्ये आपल्याला थांबायचंय, कारण याच्यानंतर आपलं परत भोजन आहे, त्याच्यानंतर आपला काला भारुडकार वगैरे मंडळी आपल्या या ठिकाणी आलेली आहे. एक सुंदर असं तुम्हाला चरित्र ऐकू, थोडं इकडं तिकडं लक्ष न देता सर्वांनी सर्वांगाचे कान करून ऐका. ऐका, महाराज म्हटले की तीन पद्धतीचं चरित्र आहे.
करपात्रींनी तीन पद्धतीचं चरित्र सांगितलं. नंबर एक, कृष्ण परमात्म्याचं अद्भुत चरित्र आहे. सांगा महाराज, अद्भुत चरित्र म्हणजे नेमकं काय? ऐका बघा, नंदबाबांच्या घरामध्ये कशाचा तरी सण होता आणि त्या दिवशी त्यांच्या घरामध्ये एक पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला होता. कशाचा? कुठल्या दिवशी असते पुरणपोळी? कुठल्या? बर, ते नाही का ते बाजरी वगैरे हाटून करतात, असंच का? असंच नाही नाही नाही. तर पुरणपोळीचा स्वयंपाक होता आणि असं रंगीत संगीतमध्ये नंदबाबांना ताट वाढलेलं आहे. ताट वाढलेलं आहे, पोळी वाढलेली आहे, चपाती वाढलेली आहे, खीर वाढवलेली आहे, कुरवडी, पापोडी, त्याच्या साईडला ककडी आहे, सगळे सॅलेड असणारे, सगळं सगळं त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि वाढत असताना नेमका आमचा कृष्ण कन्हैया त्या ठिकाणी हळूहळू हळूहळू आला, ताटाकडं पाहिलं आणि पाहिल्यानंतर आईला सांगतो की आई, मला पण असं जेवायला असं जेवायला दे. आता ज्या पद्धतीनं तुम्ही मालकाला ताट वाढले त्या पद्धतीनं लेकराला द्याल का हो? नाही. अरे लेकराला सरळ उठली आणि एक असणाऱ्या वाटीमध्ये एक वाटीमध्ये थोडासा भात वगैरे घेतला, त्याच्यामध्ये वरण टाकलं सपक आणि दिलं. तसं नाही म्हटला, पप्पांना जसं वाढले तसंच ताट मला पाहिजे. ते म्हणे अरे कृष्णा तू खाणार नाहीस, एवढा कशाला हट्ट करतो? पण ऐकायला तयार नाही. राजाचं पोरगा आहे ते, तुमचं आमचं शेंबडं मेकडं असलं तरी आपण त्याचं असणारे एवढे लाड पूर्ण करतो, हे तर राजाचं पोरगा आहे. नाही म्हणे ऐकले. नंद बाबा म्हटले अरे म्हणतोय ना तर दे ना ताट, नाही त्यानं खाल्लं तर सरळ गाईला ताट ठेव. बघा यशोदा मैयानं तेवढं असणारं रंगीत संगीत सजून ताट असणारं कृष्ण कन्हैयाला सुद्धा वाढलं. बघा कृष्ण कन्हैयाला ताट वाढलेलं आहे आणि वाढल्यानंतर आता लेकरू काय खातं का व्यवस्थित? कुरवडी घ्यायचा, आमटीमध्ये बुडवायचा, हे सगळं करायला लागला. आईला सांगितलं की आई हे सगळे असणारं मला एकत्रित करून दे. आ अरे बाळा हे कसं शक्य आहे, तू खाशील तरी का? नाही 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 नाही, हे सगळं मला एकत्र करून दे. रडायला लागला, आई करत नव्हती. शेवटी त्या बिचारीनं आईनं सगळे पंचपक्वाने सगळे एकत्रित केले. जसा आपण गोपाळकाला आजच्या दिवशी करतो, सगळं एकत्रित केलं. आईनं डोक्याला हात लावला. बघा त्या कृष्णानं एकच घास खाल्ला, खाईल का हो? लगेच तिखट लागलं म्हणून रडायला लागला. म्हणलं आई असं नाही, मला पहिलं जसं होतं तसं. आई उठली, दुसरं ताट करून द्यायला लागले. तसं नाही म्हटला, याच्यातले पदार्थ मला वेगवेगळे करून दे. शक्य आहे का आई? नाही.
सगळं वेगवेगळं करून दे. ते ऐकायला तयार नाही, रडायला लागला. आता करायचं काय म्हणून डोक्याला हात लावला. एवढा कुठं हट्टी मुलगा असतो का, डोक्याला हात लावला आणि अक्षरशः डोळ्यातून पाय नाही यायला लागले. डोकं खाली करून काही बोलत नव्हती. नंद बाबा तिच्याकडे पाहत होते आणि पाहता पाहता लक्षपूर्वक ऐका, त्या आईचा असणारा पदर पदर आईचा असणारा पदर नेमका असं हात करत असताना पदर ताटावरती पडला, अर्ध ताट झाकल्या गेला आणि कृष्ण परमात्म्याने अर्धा राहिलेला पदर पूर्ण ताटावरती ओढला. आईला म्हणतो का, आई मला वेगवेगळं करून दे. आई करायला तयार नाही, शक्य नाही कृष्णा, शक्य नाही. रडायला लागला कृष्ण, मला एकत्रित पाहिजे. आणि बघा चमत्कार आहे का, कृष्ण परमात्म्याने नेमका आईला विचारतो, आई पदर काढ. आई काढायला तयार नाही. त्या कृष्ण परमात्म्याने आईचा पदर घेतला आणि बाहेर काढला. अहो पाहता काय, जसे पंचपक्वाने जसे वेगवेगळे होते तसे सगळे असणारे पंचपक्वाने परत आपापल्या जागी गेले. यशोदा ही माया आहे, यशोदा मैया ही माया आहे. माया असल्यामुळं तिला असणारं पंचकरण करणं सोपं आहे, परंतु तिचं असणारं वेगवेगळं करण करणं हे तिला शक्य नाही. कृष्ण परमात्म्याला ते शक्य आहे. सगळे पदार्थ महाराज वेगवेगळे झाले. आईला सांगतो, आई बघ तुझ्या पदरामध्ये किती ताकद आहे. हल्ली हल्ली आमच्या मुलीकडे पदर राहिला का हो? पदरच नाही, त्याच्यामुळे हे करायचं चमत्कार घडायचं काही कारणच नाही. हा, तर त्याच्यामुळं हे सगळे पदार्थ वेगवेगळे झालेले आहेत. मग हे चरित्र ऐकल्यानंतर माता माऊल्यांनो कसं वाटलं? ही अद्भुतता कृष्ण परमात्म्याची आहे. विठ्ठला विठ्ठल.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला
बघा दोन नंबरचं चरित्र आहे ते म्हणजे लीलया चरित्र. लक्षपूर्वक ऐका, एक लीला चरित्र आहे, आपण कधी न ऐकलेले हे दृष्टांत असतील. लीला चरित्र आहे. बघा काही गवळणी यशोदा मैयाकडे आल्या आणि यशोदाला यशोदा मैयाला म्हणतात की अगं यशोदे, उद्या असणारी सोमवती अमावस्या आहे आणि तुम तू आणि मी कुठं जायचं, यमुना मैयाला आंघोळ करत जायचं. अगं म्हणे तू आणि मी एकटंच का जाण्यापेक्षा आपण काय करू, अरे आपल्या गोकुळवासियांना निमंत्रण दे, सगळ्या गवळणींना आपण सोबत घेऊन जाऊ. असं यशोदा मैया यशोदा मैया ही स्वतः आनंद न घेणारी आहे, आपल्या बरोबर सर्वांना आनंद देणारी ही म्हणजे आमची यशोदा मैया आहे. दुसरा दिवस उजाडला, अमावस्येचा दिवस उजाडला आणि एक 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 गाडी यमुने यमुना मैयाच्या दिशेनं असणारा प्रवास करत होती. जवळजवळ एक तीस पस्तीस गाड्या असतील. आणि जात असताना बघा नेमकं नंदबाबांची गाडी कुठं असेल हो? पुढच्या कडेला असेल का मागच्या साईडला असेल? पुढं.
नंद बाबा राजा आहे, गोकुळवासियांचा राजा आहे. मग राजाची गाडी कुठं असेल? पुढं असेल का मागं असेल? माग. बरं, या ठिकाणी जर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब आले, त्यांची गाडी कुठं असेल? पुढं का माग? माग, मध्ये. बरोबर आहे. मध्यंतरी असेल, साहेबांची गाडी मध्ये असेल. त्याचप्रमाणे नंद बाबा हे राजे आहेत, राजांची गाडी सुद्धा मधोमध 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 प्रवास करत होती. सर्वांच्या गाडीमध्ये पाच सहा सात आठ पाच सहा सात आठ असं सगळ्यांचं कुटुंब हळूहळू चालत होतं. आणि जात असताना कृष्ण परमात्म्याच्या गाडीच्या मागच्या साईडला एका गाडीमध्ये फक्त एक म्हातारी पंच्याऐंशी नव्वद वर्षाची आजी त्या गाडीमध्ये प्रवास करत होती. आणि त्या आजीच्या मनामध्ये सहज आलं, म्हणे काय ग, काय मी असणारी दुर्दैवी म्हातारी आहे, सगळ्यांच्या गाडीमध्ये बघा सात आठ सात आठ जण लोक आहेत, माझ्या गाडीमध्ये मात्र मी एकटीच आहे, मी एकटीच आहे, मला दुसऱ्यांची गरज नाही, पण माझा कृष्ण परमात्मा जर माझ्या जवळ असता, हा पुढचा कृष्ण परमात्मा जर माझ्या मांडीवर असता तर मला किती बरं वाटलं असतं. कोणाच्या मनामध्ये आलं आई? म्हातारीच्या मनात आलं. हे म्हाताऱ्यांनी थोड्या वेळ तरी लक्षात ठेवा. तिच्या मनामध्ये आलं की कृष्ण परमात्मा माझ्या मांडीवर पाहिजे असं. बर, गाडीचा प्रवास करत जात होता. कृष्ण परमात्मा पुढं बसलेला आहे. आईला प्रश्न करतो की का ग आई, बोल आई, तुला नाती कळतात का ग? अरे म्हणे, अरे तुला नाही कळणार, मला नाही कळणार असं कसं होईल? बरं मला सांग बरं, नेमकं तू कोण माझी, मी कोण तुझा, बरोबर आहे? त्यावेळेस तिनं सांगितलं की बाळा तू माझं लेकरू आहेस आणि मी तुझा कोण आहे? मी तुझी आई आहे. बर, मुला लेकराचं नातं आहे. बर, ही कोण आहे? अरे हे तुझा असणारा दादा आहे मनभर. बरं आई, तुझ्या आणि बाबाचं नातं काय हो? नातं काय? मग त्यांना सांगितलं ते माझे असणारे पतिदेव आहेत आणि मी त्यांची कोण आहे? पत्नी आहे, अर्धांगिनी आहे. म्हणे असं? म्हणे तुझी बायको, तुझा नवरा. बर, म्हणे आई सगळ्याच पुरुषाला बायका असतात का ग? आता शेवटी लेकरू आहे, काय लेकरू प्रश्न लेकर प्रश्न करतील सांगता येत नाही. आणि बघा नेमकं आपण काय करतो, एक वर्षाचं लेकरू असतं, दीड दोन वर्षाचं लेकरू असतं, ते ज्या ज्या वेळेस काही काही प्रश्न करील तर त्या प्रश्नाची खरीखुरी उत्तर आपण दिली पाहिजे. नाहीतर आपण जर एखादं उत्तर चुकीचं दिलं तर ते उत्तर चुकीचंच त्याच्या डोक्यामध्ये सहज फिट होतं आणि त्याच्यामुळे वेगवेगळे अपभ्रंश त्याच्या जीवनामध्ये तयार होतात. बरं, चूक त्याचीच काही नसते. बघा ज्यावेळेस एखादं लेकरू मामाच्या गावाला जातं, लहान लेकरू असल्यानंतर त्याला ओढ कुठल्या गावाला असती?
बरं, नुसतं तिकडं जात नाही, गाणे सुद्धा महाराज प्रसिद्ध आहे. झुकू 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 आगीन गाडी मामाच्या गावाला जाऊया. बरोबर, मामाच्या गावाला जातो आणि तिथं गेल्यानंतर मामी आजी काय म्हणतात? मामाची पोरगी म्हणतात की नाही? त्याच्या डोक्यामध्ये एवढं फिट होतं, फिट होतं. आज तो जातोय म्हणू का ग, अरे माझं पंचवीस सव्वीस वय झालं, मला बाहेरचे मुली द्यायला तयार नाही. लहानपणापासून ऐकत होतो की मामाची पोरगी तुझी बायको आहे, आणि आता काय झालं, मामा अक्षरशः त्या मुलाला बोलवायला सुद्धा तयार नाही. त्याच्या डोक्यामध्ये फिट असतं, त्याच्यामुळे हे सगळे प्रश्न त्याच्या जीवनामध्ये उद्भवतात. सांगायचा मुद्दा आहे की कन्हैया असणारा वेगवेगळी उत्तर ऐकतोय. म्हणे का सगळ्या पुरुषांना बायका असतात का? हो म्हणे बायका असतात. पुढच्या गाडीत कसं आहे? हो ते त्यांचे मिस्टर आहेत, ती त्यांची असणारी अर्धांगिनी आहे. मग तो म्हणतो की आई सगळ्या पुरुषांना बायका आहेत, मग मी पुरुष आहे, मला बायको? आई म्हटले अरे तू लहान लहान पियान काही नाही, मला आज आता इथं ताबडतोब मला कोण पाहिजे? बायको पाहिजे. तो नाही म्हटल्या तर रडायला लागला. हा आवाज ज्यावेळेस पुढच्या गाडीतल्या एखाद्या आई साहेबांनी ऐकला, आई साहेब यशोदेला विचारतात की यशोदे लेकरू का रडतंय? अहो म्हणा पहा ना, म्हणतो मला म्हणतोय की आता इथंच मला कोण पाहिजे? बायको. शक्य आहे का हो? अगं यशोदे तुला जवळजवळ तीस वर्षानं तुला काय झालंय? लेकरू झालंय. त्यामुळं तुला तीस वर्षानं लेकरू झाल्यामुळं लेकराची समजूत कशी काढायची हे तुला अजून तेवढं काय माहीत नाही. अगं म्हण ना मीच त्याची बायको आहे, हीच त्याची बायको आहे, ही त्याची बायको आहे, म्हणायला काय अडचण नाही. म्हणे नाही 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 मला माझी बायको माझ्या पसंतीवरच पाहिजे. असं माझ्या पसंतीवर बायको पाहिजे. आता करायचं काय म्हणे. त्या असणाऱ्या पुढच्या आईसाहेबांनी सगळ्या गाड्या थांबवल्या, गाड्या अशा एका साईडला लावल्या आणि सगळ्या माता माऊल्या उतरल्या, सगळ्या माता माऊल्यांना उतरल्या आणि उतरल्यानंतर सगळ्या सर्व माता माऊल्यांना गोल आकारात बसवलं आणि कृष्णाला सांगितलं, कृष्णाला सांगितलं याच्यातली कुठली तुला लेडीज, कुठली माता माऊली कुठली तुला आवडणार आहे ती तुझी बायको. समजूत काढायचं म्हटल्यावर काय हो, ते आजी ध्यानात आहे ना, आजी म्हातारी ध्यानात आहे ना, हा ते डोक्यात ठेवा बरं का थोडा वेळ. गोलाकार सर्व असणाऱ्या माता माऊल्या बसवल्या आणि त्या यशोदमयानं कृष्णाला घेतलं आणि सांगितलं की बघ ही ही बरी आहे का? नाही नाही म्हणा, हिचं नाक लय ढबरं आहे म्हणला, ही नकोय मला. असं बरं ही असणार ही मेनका तुला पसंत आहे का? नाही नाही मला, हिची केस लय आकूड आहे. बरं बरं म्हटला ही शांताबाई तुला चॉईस आहे का? नाही नाही म्हणा, असली चक्रा नकरा घालणारी मला अजिबात नको आहे. असं सगळ्या माता माऊल्यांची असणारी फेरी संपली, सर्व माता माऊल्या संपल्या. आता शेवटी एकच राहिली बघा, कोण कोण आजी?
हा, म्हणजे म्हातारी तुमच्या ध्यानात आहे. नेमकी शेवट असणारी म्हातारी राहिली. पंच्याऐंशी नव्वद वर्षाची म्हातारीला त्या कृष्णानं बघितलं. बघितल्यानंतर काय कृष्णाला आनंद झाला, वा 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 म्हटला. बायको असावी तर म्हटला अशी. त्या यशोदमय्यानं डोक्याला हात लावला, म्हणे अरे बावळट आहेस का, अरे नव्वद वर्षाची म्हातारी, असं काय साम्य तुझ्यात आणि तिच्यात आहे की तू हिला चॉईस केलं? आईला म्हणतो की आई बघ, तिच्या असणाऱ्या तोंडामध्ये दात आहे का हो? मला तिच्याही तोंडामध्ये दात नाहीत आणि माझ्या तोंडात माझ्याही तोंडात दात नाही. बघ माझे केस सुद्धा कमी आहेत आणि तिचे सुद्धा तिचे केस सुद्धा कमी आहेत. बघा ही कथा ऐकल्यानंतर तुम्हाला कसं वाटलं? या याला लीलया चरित्र म्हणतात. आपल्या अंतःकरणाला एक सुखद अशा पद्धतीचा धक्का बसणं हे कृष्ण परमात्म्याचं चरित्र आहे. विठाला विठाला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
बघा यामधलं तात्पर्य जर आपण लक्षात घेतलं, बघा तिथं धनानं श्रीमंत असणाऱ्या अनेक स्त्रिया होत्या, सौंदर्यानं संपन्न असणाऱ्या अनेक स्त्रिया होत्या, परंतु माझा कृष्ण पर परमात्मा माझा कृष्ण कन्हैया तिकडं न जाता जी खऱ्या अर्थानं मनानं श्रीमंत आहे, मनानं श्रीमंत आहे तिला असणारं स्वीकारलं, असणारे तिनं लगेच कृष्ण परमात्म्याला घेतलं, गाडीत बसवलं आणि कुठं बसवलं? आपल्या मांडीवरती बसवलं. म्हणजे मनानं असणारी श्रीमंत असणारी माणसं कृष्ण परमात्मा आमचा देव खऱ्या अर्थानं त्यांना स्वीकारतो. बघा.